अनिल थत्ते यांनी गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये गंभीर आरोप केला की रात्री एक वाजेनंतर एका आय एस अधिकाऱ्यांना त्यांनी शंभर शंभर वेळा फोन केले आता ही गिरीश महाजनांचे जे आय एस अधिकारी यांची आणि ह्यांची गोष्ट आहे हे सर्वश्रुत आहे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे आजचं नाही आहे हे कित्येक वर्षापासून ही चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ते, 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 ते आ, अधिकारी कोण आहे हे सर्वांना सुरुत आहे मलाही माहिती आहे सर्वांनाच माहिती आहे पण एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेणं योग्य होणार नाही असं अनिल सत्तेसुद्धा बोललेत आणि मला वाटतं की असे जे मंत्री आहेत जे आय एस अधिकाऱ्यांना फोन करतात असं अनिल सत्तेनचा आरोप आहे त्यात जर तथ्य असेल त्यांना मंत्रिपदावर आणण्याचा काय अधिकार आहे नैतिकता आहे की नाही काहीतरी बायकांना बोलवायचं बायकांना फोन करायचं असे जर आरोप होत असतील तर ते गंभीर स्वरूपाचे आरोप आहे आणि त्या संदर्भामध्ये सगळ्यांना माहीत आहे नावं अनेकांच्या माहिती आहे हे आय एस अधिकाऱ्याचं नाव तर आजचं नाही आहे गेल्या अनेक वर्षापासून जुळलेलं आहे अशी चर्चा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आहे मला वाटतं कमरेच्या खाली वार केल्याशिवाय त्यांना के दुसरं जमत नाही त्यांची अवस्था किती वाईट आहे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे त्यामुळे मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मला बोलायचं असेल तर मी इतकं बोलू शकतो त्यांच्याबद्दल की त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल त्यातूनही सांगतो त्यांचं तर सगळं संपलेलं आहे त्यांचं दुकान बंद झालेलं आहे त्यामुळे ते वाटेल तशी भाषा करतात वाटेल तशी बरडतात अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे माझ्याविषयी ते काय बोलतात आणि मी काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे त्यामुळे मला काही त्यांच्याबद्दल फार टिप्पणी करायची नाही ग्रमोनिव्ह करायचा काहीतरी लोकांना त्या ठिकाणी खोट्या बातम्या द्यायच्या माझ्याकडे शिडे म्हणून त्यांनी वारंवार आपल्या समोर बघ मी आपलं सांगेल की वारंवार त्यांनी उल्लेख केला माझ्याकडे हे माझ्याकडे कशासाठी असं खोटं बोलतायत कशासाठी लोकांची दिशाभूल करतायत आणि म्हणून मला वाटतं काय असेल त्यांनी दाखवावं पण मी जर एक गोष्ट सांगितली तर त्यांना लोक बाहेर निघाल तरी जोड्याने मारतील मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही अमित छानकडे मी त्यांच्या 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 इतका मी खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मला कबरी गाजबरोबर सोबत नाही मी सात वर्ष ट्रम्प झालेत मला सात ट्रम्प पस्तीस वर्ष झाले मी आमदार आहे मी मंत्री होतोय पण हे बघून त्यांची इतकी तुन्त जडफळाट होते त्यांचे इतके वाईट दिवस आलेले त्यांना तर सध्या ते बघून त्यांची इतकी जडफळाट होते तिथे वाटतं तसे बेभान किती स्टेटमेंट करतायत मला वाटतं एक तरी पुरावा त्यांनी द्यावा नाही करायची एकतरी पुरावा द्यावा कुठेतरी गोष्टीचा गेल्या अनेक वर्षापासून वारंवार काहीतरी घालण्याची भाषा करायची माझ्याचं स्टेटमेंट करायचं कमरेखालची भाषा करायची काही सिद्ध करता येत नाही आरोप करता येत नाही त्यामुळे मग फक्त एकच त्यांचं की काहीतरी चरित्र आनंद करायचं याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक पुरावर दाखवा मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल मी कधी कोण दाखवणार नाही कोणाला ते सांगत आहे अरे लोकांना तो दाखव ना म्हणा लोकांना दाखवणार बडबड काय करतो फालतू यांना दिले मी त्यांना दिले माझ्या मोबाईलमध्ये होते कसे काय गात झाले मला माहित नाही कसे काय हरवले मला माहित नाही माझा मोबाईल हरवला लाज वाटत मी खोटं बोलताना लाज वाटत नाही खोटं बोलताना माझं अजूनही आव्हान आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर एक पुरावा तरी दाखवावा एक पुरावा त्यांनी दाखवावा आणि माझा आता अंत बघू नका मी जर एका गोष्टीचा खुलासा केला तर खडसे तोंड काळा करूनच बाहेर पडवा दिला एलपेंड लावून बोलायला मी कमरे खालची भाषा करत नाही मी इतक्या खालच्या थराचा माणूस नाही मी इतक्या खालच्या थराचा माणूस नाही घरातलीच गोष्ट आहे पण मी ती बोलणार नाही मला बोलायला लावू नका